भाडणे येथे श्री तुळजा कृषी प्रायव्हेट मार्केटचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. कारखाने फाटा, भाडणे, तालुका साक्री या ठिकाणी साक्री तालुक्यासह पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांना कांदा व मकाचा लिलावासाठी श्री तुळजाई कृषी मार्केटचे भव्य दिव्य असे उद्घाटन समारंभ कार्यक्रम आज संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून साक्री तालुक्याच्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित, चांदवड विधानसभा आमदार श्री राहुल दादा अहेर, अप्पर जिल्हाधिकारी तथा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेचे श्री नंदकुमार बेडसे, नाशिक भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष केदारनाना अहेर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध कांदा व्यापारी सोहनलालजी भंडारी, नाशिक जिल्हा कांदा असोसिएशनचे अध्यक्ष खंडू काका देवरे, सटाणा येथील कांदा व्यापारी वर्धमान सेठ लुक्कड, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष भाडणे येथील प्रगत शेतकरी चंद्रकांत सोनवणे, कासारे येथील शेतकरी उल्हास देसले, मालपूर येथील प्रवीण भामरे, भाडणे येथील लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे, भाडणेचे उपसरपंच दिलीप सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर मार्केटमध्ये रोख दाम चोख काम, पिण्यासाठी शुद्ध पाणी, संपूर्ण संगणीकृत बिल, टोकन पद्धत, रात्रीच्या वेळी वॉचमन सुविधा, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, कॅन्टीन सुविधा, तसेच शेतकऱ्यांसाठी निवारा शेड आदी विविध सुविधा शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध केले असल्याबाबत श्री तुळजाई कृषी प्रायव्हेट मार्केटचे चेअरमन श्री डी.के. आप्पा व प्रमोद गुंजाळ, खुशाल गुंजाळ देवळा यांनी आवर्जून सांगितले. यावेळी आमदार ताईसह मान्यवरांनी डी.के. आप्पा यांनी मार्केट उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रम प्रसंगी शेतकरी बांधवांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर साक्री तालुक्याचा विकास करण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. आमचा पैसा कमवणं असा काही उद्देश नाही मोठा, फक्त साक्रीचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही इथं आलो आहे. तुम्ही शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिला पाहिजे. शेतकऱ्यांचंच मार्केट आहे, मार्केट आमचं नाही.
या ठिकाणी तुळजाई APMC market जे आपण म्हणतो, खाजगी मार्केट, आपण आज याचं उद्घाटन सोहळा आयोजित केला होता. या ठिकाणी आमचे मित्र दिनकर केदा गुंजाळ, त्यांना आम्ही डी.के. आप्पा नावाने ओळखतो, माझा वर्गमित्र आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर लांब लांब जावं लागत होतं. कांदा विक्री असेल, उमराणे, त्यानंतर तुमची पिंपळगाव बसवंत इथपर्यंत जावं लागत होतं आणि अनावश्यक मग इतर खर्च देखील होत होता. वाहतूक खर्च असेल, राहायची सुविधा असेल, तर ती आपण आपल्या आता यावेळेला साक्री तालुक्यातच, तालुक्याच्या ठिकाणी आपण ही आज सुविधा डी.के. आप्पांनी तयार करून दिली. मी आश्वस्त करू इच्छितो सर्वांना, म्हणजे डी.के. आप्पाचा मित्र म्हणून देखील मी आश्वस्त करतो की शेतकऱ्यांनी निर्धोकपणे, अगदी बिनधास्तपणे आपले जे काही मका असेल, इवन भाजीपाला देखील पुणे मागे तो त्याचा जे काही सुविधा करायची असेल ती सुविधा देखील तो करणार आहे. या निमित्ताने मी या डीके आप्पांच्या मार्केटला शुभेच्छा देतो आणि शेतकऱ्यांना देखील अशी विनंती करतो की आपण या मार्केटच्या सोयीसुविधांचा चांगल्या प्रकारे उपभोग घ्यावा. धन्यवाद.